नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आलो आता गोविंद आहे म्हटल्यावरती आमच्या घरी कार्यक्रम असतो, तर रानात सोनवले आणायला जातोय, तर वाड्याकडून जातोय. तर थोडक्यात तुम्हाला जरा ही दाखवतो वाडा कसे असतात ते कोकणातले. हे शेणकं आहे, जसं की तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल. अहो बाय म्हणजे वासन ते काय गो, हा हा बेडकाची रास बघा केवढी आहे. रास म्हणजे काय माहिती काय, मोठ्या प्रमाणात असतो ना त्याला रास असं म्हणतात. काय सेंटरला बघा केवढा मोठा आहे. तर हा बेडूक दिसला अचानक. तर ही शेणके आहे. शेणके म्हणजे गुरांच्या गोठ्यातलं जे शेण असतं ना ते आता पावसाळ्यात यूज नाही करत आपण. तर तो असं खड्डा काढलेला असतो, एक जास्त मोठा नसतो हा, कमरेभर जास्तीत जास्त छाती, कमरेभर नाही, कमरेभर जास्तीत जास्त छातीभर. हा बघा केवढा मोठा आहे तो बेडूक. राव राव. चला ठीक आहे. तर इथं आपली ही बाया, डिअर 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 लवली बाया, ती वारली गेल्या महिन्यात. तर मी तिथे नव्हतो, तर तिच्या व्हिडिओ काढले मी एक, की दूध देताना की तो वासरू तिचं लुचताना लुचणे म्हणजे काय वगैरे वगैरे सर्व इन डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर ती व्हिडिओज बघितली असेल तर बघा. त्याच्यानंतर हा अशा प्रकारे गोठा आहे, ही शेतीचे अवजार आहेत, हे नांगर आहे, लुमन आहे, हा इथे गडदा आहे, ही फाटी ठेवली आहेत. मग कधी फाटी आपल्याला लागली की घरी घेऊन जायचं इथून. डालगा इथे लावलेला वशिरीला, पावलीसाठी पाणी ठेवलं आहे, गुरांना चार ठेवली इथे. जरा पाऊस आहे त्याच्यामुळे अडचण होते, तर थोडंफार मी असं अरेंजमेंट करतो. ही दगडाची दोन्ही आहे इथे. पहिलं कसं आपल्याकडे भांडी नसायची, म्हणजे जुनं आहे हा, खूप जुनी आहे ही. तर अशा प्रकारे दगडापासून बनवलेली आहे, कोरलेली पहिल्या लोकांनी, आमच्या आजोबांनी वगैरे. आता आपण वाड्यात एंटर करूया. वाड्यात बघ कसं काय आहे. हा दादा इथे, हा आपला मंगलू. हा तुझा पण नाव घे, त्याचं नाव काय दादा?
बाया.
अरे बायाची पाडी. हा तुम्ही लास्ट टाइम बघितली होती ना दूध लुचताना, ती हीच ती. तुझ्या आईला वाटलं मारतो का काय.
नाही नाही.
बायाची वाडी. अरे बा, अरे बघा तिचं लेकरू बघा किती लहान आहे. चालेल ना आता, काय आता वाढले त्याला काय विधीचं विधान आपण टाळू शकत नाही. एवढी पण छोटी नाही, दूध पित होती काय ती? जाऊ दे तरी पण काय नाही, तर मोठी आली. ॲक्च्युली तिला काहीतरी झालं होतं, डॉक्टर वगैरे आम्ही केले, बट ती नाही राहिली. तर तिचं हे वासरू आहे, बायाच आहे, ती घाबरते मला. आप लास्ट टाइम तेव्हा हरणीच्या पाडसार लात मारतील तिच्या. हा मागं बैलाच्या लात मारते. तिकडे बाबू आहे. या मधल्याचं नाव दादा काय?
काय माहित, तो असाच आहे उन्हात.
<laughs> उन्हाट आहे ना, त्याच्यावर प्रेम नाही कोण करत. तिकडला बाबू आहे, ही बाय आहे, बाया हात लावून देत नाही. बायाचंच छोटी पिल्लू बायाच, तिचं पण नाव बायाच ठेवलं आहे. बबलू एक बैल होता, तर तो पण आता नाही आहे. आणि ही जी मधली पॅसेज असते ज्यात आपण त्यांना खाना घालतो, जसं की भाताचा पेंडा वगैरे, तर त्याला काय बोलतात यार, गवानी बोलतात असं.
गावाने.
तर हे थोडक्यात असं. आणि तुम्हाला हे होल दिसतात ना, तर ते बघा, त्यांचे जे मलमूत्र असतं ते जाण्यासाठी, मलमूत्र जाण्यासाठी, मळ नाही, मळ आपण आपल्या फावड्याने काढतो. ती फावडी तुम्हाला दाखवतो, इथे असतीलच. फावडी कुठे दादा?
ते नाही.
इकडे बाहेर आहेत वाटतं. आता फावडी नाही आहेत आता इथे. अण्णा आता आमच्या ते गुरं बघतात नाही बघा इथे. हे बघा, ही फावडी आहेत, म्हणजे 200 पत्र्याचे अवजार आहेत, त्याच्यानं उचलतात आणि ह्याच्यात टाकतात.
आणि अजून काय सांगू शकतो मी, वरती पोट माळा आहे, त्या माळ्यामध्ये तुम्हाला पेंडा म्हणजे गुरांचा तुम्हाला दाखवतो आता मी. शिडी ठेवण्याची पद्धत पण बघा, ही शिडी अशी ठेवली इथे. वाईड अँगलने बघूया का? नाही, वाईड अँगलने येत नाही. का नाही येत आहे? टॉर्च लावली म्हणून का? हां, टॉर्चमुळे तो वाईड अँगल दिसत नाही आहे. सो आपण नको वाईड अँगल बघूया. आणि शिडी दाखवून पद्धत दाखवतो. ही शिडी
मारतोस का?
असं शिडी बघ काढली मी. ॲक्च्युली आता दोघंजण कोण नाहीत ना, तर आता मला एकट्याला करायला दादा आहे, बट तरी तुम्हाला दादा शिडी बघा ना, इथं सरकून पडेन मी. आता वरती चढलो मी. अशा प्रकारे हा वाडा असतो असा. हे बघा, वाड्याचा हा माळा आहे हा. त्याच्यामध्ये पेंडा गुरांच्या पूर्ण पावसाळ्याची सोय करून ठेवली असते. ऑलमोस्ट आता खाली झाला आहे ते बघा, कारण आता पेंडा नाही घाला, आता मग ओली चार घालतो, कारण आता पाऊस आहे ना. तर अशा प्रकारे हा पेंडा आहे. पेंडा म्हणजे आपण जो नाचणी आपली तांदूळ असतो, तांदळाचा भात, तर त्याचं जी शेती करतो त्याचा जो उरलेला खालचा भाग असतो ना, त्याला पेंडा असं म्हणतात. तर तो आहे असा. तर त्याच्यानंतर आता आपण खाली उतरूया. ठीक आहे, असं उतरलो आपण. आता शिडी परत हात लावला इथे, उचलली अशी आणि अशा प्रकारे इथं अटकवली. हे बघ कशी अटकवायला मस्त सिस्टमॅटिक जागा गेलेली आहे. दादा दादा चला चला, bye bye Manglu, bye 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 bye.
चलो Bye bye.
तर आता आम्ही चहापत्ती वगैरे आणली, वाड्याशी लावलेली आहे मोठी चहापत्ती. तर चहापत्ती न्यायला आलेलो आणि सोनवले वगैरे आणायला जातोय. तर ते त्याच्यामध्ये काय कंटेंट नाही एवढा खास, त्याच्यामध्ये खास कंटेंट नाही, तर त्याच्यावरती व्हिडिओ नाही काढत. ह्याच्यामध्ये जरा कंटेंट होता, म्हणजे जसं की हा बाय येतो, म्हणजे जसं की शेणकई दाखवली तुम्हाला, वाडा दाखवला, वाड्यातली गुरं दाखवली, त्याच्यामध्ये वाड्याची सिस्टम दाखवली, कशा प्रकारे वाडा असतो वगैरे वगैरे. तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हॅशटॅग kokani_mharkya. Bye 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 bye, भेटू.
चवळीची पाना,
चवळीची पानं, हा दादा बोलतोय की चवळीची पानं सुद्धा दाखव त्यांना की
केळीची नाही आहे, नवीन नवीन.
ओके. तर आपण ते त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओत बघूया, कारण एक व्हिडिओ खूप मोठी होईल. तर दादा म्हणतो ही चवळीची पानं नाही, तर त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ टाकेन मी. चवळीची पानं म्हणजे काय, तुम्ही आता जे नवीन असतील, कोकणाच्या बाहेरचे असतील, त्यांना वाटेल की ते केलीची पानं आहेत, बट this is not केलीची पानं. तर त्याच्यावरती सुद्धा एक लॉंग व्हिडिओ बनवेन. तर अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चवळीची पानं.